उज्जैनला निघाले ते एक नंबरच अं, ते आमचा उमेदवार.
नियोजन झालंय? कोणी केलंय नियोजन?
हा, चांगलं. पाटलांनी, मानसिंग भैया पाटील.
बर बर, कशा पद्धतीचं नियोजन, म्हणजे काय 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 अं, सगळं केलेलं आहे?
चांगल्या सगळ्या सुविधा आहे सगळ्या.
काय सुविधा आहेत?
नाश्ता पाणी, गाडीची सोय सगळी.
बर
बस आम्हाला पुण्यापर्यंत बस होती आणि मग इथपर्यंत आता इथून ट्रेन आहे.
बर.
चांगली सुविधा आहे सगळं.
मग सगळ्या तुमच्या मैत्रिणी वगैरे सगळे ज्येष्ठ नागरिक निघाले?
स- सगळे सगळे चांगले निघाले, सगळे निघाले.
बर. आता हे मानसिंग भाईच्या माध्यमातून आता ज्योतिवहिनी निवडणुकीला उभं आहे, माहिती आहे ज्योतिवहिनी कोण आहेत?
हो हो, त्यांची मा- हे मंडळी आहे.
बर, काय एकंदरीत आता त्यांच्याबद्दल काय वातावरण आहे आपल्या भागात?
नाही, चांगले आहे, आम्ही काय नेहमी जातो त्यांच्याकडं.
हम्म.
अं, चांगले चांगली सुविधा देतात ते.
बर, नाही नेहमी बोलतात, बोलणं बिलणं कसं आहे त्यांचं?
नेहमी हा बोलतात, हा बोलणं बिलणं चांगलं. आम्ही भजनाला जातो त्यांच्या बंगल्यावर, भजन करतो आम्ही बंगल्यावर त्यांच्या.
हा. बर.
दिंडीला गेल्यावर, पंढरपूरला गेल्यावर मग चांगल्या सोय करतात आमची ते.
हा.
चांगले मा- माणूस चांगली आहे त्यांना.
म्हणजे ज्योतिताईंबद्दल काय वाटतं? ताई कशा आहेत?
चांगले आहेत, भारी आहेत.
चांगलं आहे. आता निवडणुकीला उभे आहेत राष्ट्रवादीकडनं, माहिती आहे ना?
हो, चांगले. हा, आहे माहिती आहे.
काय वाटतं, निवडणुकीत येतील का निवडून?
हा, येतील येतील, शंभर टक्के यायलाच पाहिजे.
का बरं? काय विश्वास आहे? अच्छा, यायलाच पाहिजे. का बरं?
हा, यायलाच पाहिजे, कारण की ते सगळे एवढे आमच्या वाडीची सगळी कामं केले त्यांनी.
काय काय कामं केली आपल्या भागात?
लय रस्त्याची केल्यात, परत याची सगळ्या लोकांना असं आजारी कोणी पडलं, कोणी दुखण्या पाण्याला, सगळ्याला उपयोगी येतात ते, सगळ्यांच्या कामं पडतात ते.
हम्म. बर.
कॅनलचं पाणी आणलं, आमच्या सोया केल्या सगळ्या आणि अं, चांगलं आहे त्या वागणुकीला चांगल्या, सगळ्याला चांगल्या, सगळ्या व्यवस्था करीत्यात आणि अं, चांगलं बोलत्यात माणसासंग.
मानसिंग भैया.
हा, चांगलं आहे ते बी. आम ज्योतिताईबद्दल चांगलं आहे.
ज्योतितांबद्दल काय वाटतं? चांगलं आहे.
हा, वातावरण चांगलं.
आता झेडपीला निवडणुकीत उभे आहेत, माहिती आहे ना आता?
हा, हाय आहे.
काय वाटतं, चित्र कसं असेल निवडणुकीत?
चांगलं आहे, येणार त्या.
चांगले येणार?
हा. हा, येणार.
काय एवढा विश्वास का वाटतो?
विश्वास अं, चांगले वाटतात ना आम्हाला, म्हणून विश्वास.
बर.
काम चांगली करतात, त्याच्यामुळं आम्हाला विश्वास आहे ना.
आता.